समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
नमस्कार, आपण पाहताय Kshitij Parv न्यूज. दिशा व्यासपीठाचा प्रजासत्ताक दिन खालापूर येथील देवशेतवाडी येथून लांब शाळेत चालत जाणाऱ्या मुलांना सायकल देऊन साजरा झाला. आपल्या मुलांच्या वापरात नसलेल्या सायकल रिपेअर करून गरजू मुलांना प्रवास करण्यासाठी तसेच त्या चिमुकल्या जीवांचा उन्हा पावसात शाळेत जाण्यासाठीचा होणारा त्रास कमी व्हावा या उद्देशाने 13 सायकल देण्यात आल्या. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आपापल्या सायकल मिळणार म्हणून मुले सकाळपासूनच आतुरतेने सायकलची वाट पाहत होते. सायकल हातात मिळताच मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाला व लागलीच सायकलला टांग मारून फिरू लागली. पाड्यातील मुलींनी प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केला होता. यावेळी त्यांनी आपल्या कलाही सादर केल्या.